गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हे निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्यासमोर पाठवला आहे. ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे. श्रीपाद प्रभू म्हणतात, आपण कधी विचार केलात काय? आपल्या प्रियजनांचा अंतिम संस्कार होते तेव्हा त्यांची आत्मा कुठे जाते? काय खरोखर आपल्यापासून दूर जाते काय? तेरा दिवस आपल्या सोबत राहते राहते तर का राहते? काय कारण आहे? शास्त्र, योगी आत्म्याच्या तेरा दिवसाला एवढे महत्त्व का देतात? आत्म्याची तेरा दिवसाची यात्रा रहस्यमय का आहे? श्रीपाद प्रभू तुम्हाला सांगत आहेत, कारण याच्या अगोदर असे कधीच तुम्ही ऐकले नसाल. ही काही साधी माहिती नाही. आत्म्याची मृत्यूनंतरची यात्रा आणि प्रभूंनी सांगितलेले रहस्य आहे. या व्हिडिओमध्ये अदृश्य असे दरवाजे खोलत आहे, ज्याच्या पार आत्मा आपल्या पुढच्या कर्तव्याकडे वळते. हे जाणणे केवळ जीवन आणि मृत्यूचे रहस्य आहे. जर आपण जीवनात आपल्या माणसांना गमावले आहे तर हा व्हिडिओ आपल्या कितीतरी प्रश्नांची उत्तरे देणार. एक सीडी आहे ती सत्याच्या शेवटच्या टप्प्यात पोचण्यासाठी. ते जाणल्यावर मृत्यूची भीती दूर होते आणि जीवनाचा अर्थही समजते. माझ्या या प्रयत्नात जर सत्य आहे किंवा ज्ञानाची झलक दिसत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि कमेंटमध्ये प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तर मग चला, आत्म्याची तेरा दिवसाची यात्रा कशी आहे ते पाहूया. प्रभू म्हणतात, जेव्हा आपल्या प्रिय व्यक्ती शरीर सोडतात तेव्हा त्यांचा शरीर मृत्यू पावते, आत्मा अमर आहे. आत्म्याने काही दिवसासाठी हा शरीर धारण केला होता, परंतु मृत्यूनंतर चेतना आत्म्याच्या रूपात अस्तित्वात असते, संपत नाही. हेच कारण आहे की हिंदू परंपरागत आत्म्याची उपस्थिती पृथ्वीवर मानली जाते. श्रीपाद प्रभू हे अगदी खोल जाऊन समजावत आहेत. आत्मा या पृथ्वीवर असणे भावनात्मक किंवा सांस्कृतिक एक विचार नाही. मृत्यूनंतर आत्म्याला एक मोठा धक्काच बसते. त्याला समजत नाही की काय झाले. ती जीवन जगली होती ते समाप्त झाला आणि आता एक नवीन अवस्थेमध्ये आहे. परिवर्तन करण्यासाठी आत्म्याला वेळ लागतो.
श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्मा मृत्यूच्या नंतर काही तास आपल्या शरीराजवळच राहते. नवीन यात्रेकरू स्टेशनजवळ उभा आहे आणि त्याला समजत नाही की कुठल्या गाडीत चढायचं. आत्म्याला आपल्या या ठिकाणावर जाण्यासाठी खूप वेळ लागतो आणि मग सुरू होते आत्म्याची यात्रा. जेव्हा आत्मा स्थल आणि जे आपले लोक होते त्यांच्याकडे जाते, त्यांना ती सोडून गेली होती, आपले प्रियजन यांच्या आसपास फिरत राहते. हा फक्त भावनात्मक जुडाव नाही, तर हा ऊर्जेचा संबंध आहे. याला बंधन म्हणतात. आत्मा ते बंधन स्वतः हळूहळू तोडते. हे जे तुम्ही ऐकत आहात ते एक कथा नाही, तर आंतरिक यात्रा आहे जीवनाच्या पलीकडे. बहुतेक लोकांना प्रश्न पडतो की मृत्यूनंतर काय होते? श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्मा प्रियजनांजवळ असते, पाहत असते, ऐकत असते. मी तुम्हाला विनंती करते की खरोखर आपण ऐकत आहात तर शेवटपर्यंत ऐका. हा केवळ ज्ञान नाही, तर आत्म्याचा अनुभव आहे. तुमच्या मनामध्ये खूप काही जाणवेल, खूप खोल. श्रीपाद प्रभू म्हणतात की आत्मा जेव्हा शरीरातून बाहेर येते तेव्हा खूप संवेदनशील असते. तिला प्रकाश दिसते, पण ती त्या प्रकाशाकडे जात नाही. तिला काही भावना, काही संबंध जोडून ठेवतात. आत्मा ज्या लोकांना शोधते, जे तिच्यावर प्रेम करत होती, ती पाहत असते त्यांचे अश्रू, त्यांचे दुःख तिला तिच्या जाण्याच्या मार्गात रोखले जातात. यासाठी आत्मा तेरा दिवस थांबते, कारण ती स्वतः प्रियजनांना समजून घेते आणि हळूहळू मुक्त होण्याच्या मार्गाला जाते. या प्रक्रियेमध्ये आत्म्याला मार्गदर्शनाची गरज असते. यासाठी कुराण ग्रंथामध्ये पिंडदान, श्राद्ध आणि विशेष करून प्रार्थनेचा विधान आहे. हे काही अंधविश्वास नाही, तर आत्म्याला सहायतेचा मार्ग आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्म्याच्या शांतीसाठी प्रेम, मंत्र, ऊर्जा याची आवश्यकता आहे. हळूहळू आत्मा समजते की ती भौतिक शरीरात नाही, ती एक ऊर्जा आहे, चेतना आहे, शरीराशिवाय अस्तित्वात आहे. आत्म्याने जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्या अस्तित्वाला ओळखले होते. आता शरीर नाही म्हणून मी कोण आहे हा विचार करत असते. श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्मा आपल्या शरीरापाशी खूप वेळ उभी असते. मृत शरीराजवळ येते आणि पाहते की प्रियजन काय करत आहेत. ती आपला अंतिम संस्कार पाहते, आपल्या शरीराला अग्नीमध्ये जळत असताना पाहते आणि हे क्षण आत्म्याला खूप दुःखदायक असतात. ही एक शिकवण आहे. आत्म्याला समजते की हे शरीर एक वस्त्र धारण केले आहे, ते आता उतरले आहे.
ती पाहते की ज्या लोकांना आपले मानत होती तेच लोक तिच्या शरीराला अग्नीमध्ये हवाली करतात. हा बोध आत्म्याला नवीन दिशेकडे घेऊन जाते. आता तिचा ध्यान बाहेरच्या गोष्टीकडून अंतरात्मामध्ये जाते. प्रभू म्हणतात, आत्म्याला दोन प्रकारच्या शक्ती खेचतात. एक शक्ती प्रकाशाकडे वरती घेऊन जाते आणि दुसरी शक्ती वासना अर्धवट राहिल्या तिकडे खेचते, पृथ्वीवर रोखून ठेवते. हेच कारण आहे की तेरा दिवस आत्मा छायेच्या रूपात राहते आणि पूर्ण मुक्त नाही, पूर्ण बंधनात नाही. या दिवसात आत्म्याची यात्रा आपल्या सोचण्याच्या खूप पलीकडे असते. ती मागच्या आठवणीमध्ये जाते, आपले कर्म पाहते. हीच ती वेळ असते आत्मा स्वतः आपल्या जीवनाचा लेखाजोखा करत असते. हा आत्मबंधन तिला पुढच्या मार्गात प्रेरित करते. पण आत्म्याच्या मागे रडणारे नातेवाईक आहेत. त्यांचा मोह, वियोग ती पाहते. जर घरात भीतीची जास्त ऊर्जा असेल तर आत्म्याचा मुक्तीचा मार्ग रोखला जातो. श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्म्याला जाऊ द्या, तिला थांबवू नका. तिला प्रेम द्या, शांती द्या, पण थांबवू नका. हा एक तो बिंदू आहे की आत्म्यासाठी प्रार्थना करू शकता, तिची ऊर्जा शुद्ध करू शकता. प्रार्थना केली तर आत्म्याला प्रकाशाकडे नेऊ शकता. ही आत्म्याची नाही, संपूर्ण परिवाराची साधना असते. ती तेरा दिवसाच्या अनुभवातून जाते तेव्हा एक द्वारापर्यंत पोचते. हा एक सूक्ष्म मार्ग आहे. आत्मा तिथून दुसरा मार्ग आणि मुक्तीच्या मार्गाला पोचू शकते. परंतु हा द्वार स्वतःहून नाही खोलत. त्याला खोलण्यासाठी आत्म्याला काही त्याग करावे लागते. आपली भीती आणि आपले अर्धवट स्वप्न याचा त्याग करावा लागते. श्रीपाद प्रभू म्हणतात की मृत्यूनंतर आत्म्याच्या जवळ एक महत्त्वपूर्ण विकल्प हेच असते की ती या बंधनांना सोडून पुढे जाणार की त्यांच्यातच गुंतून राहणार. हेच कारण आहे की मृत्यूनंतर तेरा दिवस महत्त्वपूर्ण मानतात, कारण हाच कालखंड आहे की आत्मा निर्णय घेते. त्या दरवाजाजवळ आत्म्याला आपल्या कर्माचा प्रतिबिंब दिसते. जे तिने जीवनात केले ते एक चित्र तिच्या डोळ्यासमोर येते. हे आत्म्यासाठी एक आरसा आहे जे तिच्या स्वरूपाची ओळख करून देते. कुठला बाहेरचा जज नाही असत, आत्मा स्वतः आपल्या कर्माची साक्षी असते. श्रीपाद प्रभू म्हणतात, आत्म्याला पोचण्यासाठी तुम्ही केलेले संस्कार, प्रार्थना आणि शुभकामना ही एक सेतूचा काम करते. आत्म्याला प्रेरित करते, तिचा मार्ग प्रशस्त करते. जर परिवार शांतीत असेल, प्रार्थनेत असेल तर आत्म्याला ऊर्जा वरती खेचते. पण जर का भीती, ओरडणे, मोह असेल तर आत्मा मुक्तीच्या दारात जाऊन पुन्हा परत येते. हेच कारण आहे की परंपरा सांगितले आहे की रडू नका, आत्म्याजवळ दिवा लावा, मंत्र बोला, प्रेम द्या, कारण हे सर्व मिळून आत्मा दुसऱ्या मार्गाला जाऊ शकते.
प्रभू त्याला एक प्रकाश म्हणतात, एक लाईट, प्रकाश म्हणतात, जिथे आत्मा एक अनुभवाकडे जाते. आत्म्याची गती त्याच्यावर निर्धारित करते की त्याने आपल्या पूर्ण जीवनात काय पेरले. स्वर्ग आणि नरक याची धार्मिक कल्पना नाही. हा चेतनाचा, तरंगाचा विज्ञान आहे. आत्मा त्या द्वारावर खेचली उभी राहते, कारण मागे जाण्याची सवय आहे. ती विचार करते की काय मी पुढे जाण्यासाठी तयार आहे? तेव्हा कोणी मागून हाक मारते. मागून प्रार्थना, दिवा, ध्वनी आणि हेच आत्म्याला शांती देते. आत्म्यासाठी तेरा दिवसाचा हा धार्मिक कार्य असते. श्रीपाद प्रभू म्हणतात की आत्म्याचे कर्तव्य त्याचे चेतनेवर निर्धारित करते. जशी लहरे जीवनात तिने उत्पन्न केली, तीच पुढे घेऊन जाते. काही आत्मा अशा लोकांमध्ये प्रवेश करते, तिथे फक्त प्रकाश असते. तिथे कसली भीती नाही, शब्द नाही, आशा नाही. एक मध्यवर्ती स्थिती, जिथे आत्मा विश्रांती घेते, आपल्या पुढच्या जन्माची तयारी करत असते, नाहीतर हळूहळू मुक्तीच्या मार्गाला लागते. आत्म्याने जीवनात सेवा, ध्यान करून चांगले कार्य केले असतील तर शरीराची तरंगे उंच होतात. जीवन जर स्वार्थ, मोह आणि भोग यांच्यात गेले असेल तर आत्मा खाली खेचली जाते. ज्या क्षेत्रात खाली येते, जिथे लेनदेनची प्रक्रिया चालू होते. मृत्यूच्या नंतर आत्मा एक स्थानावर राहत नाही, विशेष स्थितीमध्ये प्रवेश करते. ही स्थिती काही आत्मा पुनर्जन्मासाठी एक नवीन मार्गात जातात, तर काही आत्मा प्रतीक्षा करतात. तिथे वेळेचे काही बंधन नसते, त्यांच्यासाठी काल बंधन नसते. श्रीपाद प्रभू म्हणतात, काही विशेष आत्मा ज्यांच्यामध्ये तीव्र भक्ती होती, ज्यांनी गुरूंची सेवा केली होती, त्यांनी देह सोडल्यानंतर ते गुरुलोकमध्ये जातात. तिथे ते दिव्य आत्म्यांच्या बरोबर राहून उच्च शिक्षण घेतात, ध्यान, प्रेम आणि मुक्तीचे शिक्षण घेतात. परंतु सत्य हे आहे की सर्व आत्मा हे उच्च शिक्षण पार करत नाही. जे आत्मा मोह, वासना, अर्धवट राहिलेली आशा यांच्यामुळे ती पृथ्वीच्या जवळपास फिरत राहतात, हीच आत्मा पूर्वज बनून हाक मारतात. कधी स्वप्नात येऊन हाक मारतात तर कधी ऊर्जेमध्ये. म्हणून तेराव्या दिवसात आत्म्यासाठी प्रार्थना केली जाते की आत्मा मुक्तीच्या मार्गाला जाऊ शकते. हा केवळ एक संस्कार नाही, तर ऊर्जेचा अनुष्ठान आहे. परंतु जी आत्मा द्वार पार करत नाहीत त्यांचं काय? हा प्रश्न जेवढा पीडा देणारा आहे तेवढा रहस्यमय आहे. आपल्या संस्कारामध्ये आणि अर्धवट राहिलेल्या आशेमध्ये जीवनाचा शेवट होते, तेव्हा शरीर मातीत मिसळला जाते. त्यांना नाही संसार मिळत, नाही आत्मशांती. हेच कारण आहे की परिवाराने तेरा दिवस संयमपूर्वक मौन आणि प्रार्थनामध्ये घालवावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.